भ्रष्ट होतं. जेवढ्या जेवढ्या हे वाईट कुशल कर्म करताना तुम्ही त्याच्यामुळं शील भ्रष्ट होतं माणसाचं. शिलाचं पालन होतं का हे चा वाईट गोष्टी केल्यामुळे? जे जे भगवंताने आपल्याला शील सांगितले ते शिलाचा आपण भ्रष्ट केला जातो आपण. तर भगवंत काय म्हणतात की या शील भ्रष्टामुळे, शील न पाळण्यामुळे आणि शील पाळल्यामुळे कसे लाभ होतात हे भगवंत तुम्हाला सांगतात. तर ते म्हणतात जो व्यक्ती शिलाचं पालन करतो त्याच्या धन संपत्तीमध्ये वाढ होते. बरोबर? जो व्यक्ती जर शिलाचं पालन करतो त्याच्या धन संपत्तीमध्ये वाढ होते. का वाढ होते? कारण त्याचा जो कमवलेला जो पैसा आहे तो सर्व पैसा घरी येतो. एखाद्या शिलाचं तो नशापान करत असेल तो कमाईचा अर्धा भाग हा दारूच्या ठिकाणी चाल गेला जातो. म्हणून जी आर्थिक परिस्थिती, जी घरात जी संपत्ती तुमची वाढ होणार आहे ती नष्ट होत जाते. म्हणून भगवंत म्हणतात जर शील पालन जर तुम्ही केलं तर तुमच्या घरामध्ये संपत्तीत वाढ होते. हा एक पहिला लाभ आहे. दुसरा लाभ सांगतात की शीलवान व्यक्ती जेथे कुठे जातो त्याची कीर्ती जगभर पसरलेली आहे. बरोबर के? कारण शीलवान व्यक्तीला महत्व आहे ना, त्याचा सन्मान केला जातो. एखादा व्यसनाधीश माणसं असेल त्याला म्हणतो का या या बसा, लय खूप चांगलं झालं बरं का, एक क्वार्टर शिल्लक मारली तुम्ही, चालता येत नाही, तुम्हाला आम्ही बसायला आसन देतो, असं होतंय का? तर नाही होत ना. परंतु त्या ठिकाणी शीलवान व्यक्ती जर गेला, कुठल्या ठिकाणी गेला तर त्याचा आदर सन्मान चांगल्या पद्धतीने होतो. त्याला विचारतात लोक, पाणी घ्या, चहा घ्या, हा सन्मान होतो. बाबासाहेबाच्या बाबतीत बाबासाहेब शीलवान होते. शीलवान असल्यामुळे त्यांची जी कीर्ती होती ही जगात पसरली. याचं कारण ती आहे. शीलवान कसं बनावा तर आपल्याला बाबासाहेबाकडून शिकलं पाहिजे. बाबासाहेब काठमांडूला जातात, त्या काठमांडूला जाताना जी धम्म परिषद असती, या धम्म परिषदेला गेल्याच्या नंतर भगवान त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मीडियावाले त्यांची चर्चा करत असतात की आता, कारण काठमांडूला पशु पशुनाथ नाथाचं मंदिर असतंय आणि ती चर्चा असे होते मीडियावाले करतात की आता बाबासाहेब पशुनाथाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतील. पण बाबासाहेब शिलवान होते, ते म्हणायचे त्या लोकाला दुसऱ्या दिवशी सांगितलं त्यांनी, मी नद्दी में शरणंग आहे, बुद्धो में शरणंग वरण, धम्मो में शरणंग वरण आणि संघो में शरणंग वरण, येतो न सज्ज वज्जन होतो मे जय मंगल. बाबासाहेब म्हणले माझे जे श्रद्धास्थान आहे बुद्ध धम्म, बुद्ध धम्म आणि संघ, हे तीनच त्रिरत्न हे माझे श्रद्धास्थान आहे. मी याच्याशिवाय हे कुणीही नतमस्तक होणार नाही असे भगवान ठणकून त्या मीडियावाल्याला सांगितलं. कारण भगवंत शीलवान होते. आपण म्हणतो आता इथं आलो आणि बाहेर गेलो, परत आपल्यामध्ये होतं थोडा विसर, काय ऐकायचं, त्यांचं काम असं ते सांगायचं, ते त्यांना सांगू द्या, मग आपण आपलं काम केलं पाहिजे. परत आपण अधम्माकडे जातो. बाबासाहेबांनी आपल्याला धम्म शिकवला. एवढ्या मोठ्या मेहनतीने बाबासाहेबांनी आपल्याला ग्रंथ नव्हता, हा ग्रंथ निर्माण करून दिला बाबासाहेबांनी आपल्याला. तर बाबासाहेबांनी ग्रंथ का निर्माण केला की याच्यातून माझा समाज सुधरेल आणि जो अकुशल कर्म आहेत ते करणार नाही, बरोबर की नाही? म्हणून शीलवान कसं असलं पाहिजे हे बाबासाहेबांकडून शिकलं पाहिजे. तर पुढे तिसरं काय आहे, शीलवान व्यक्ती काय असतो? तिसऱ्या मान तिसरा लाभ काय असतो माणसाचा? शीलवान व्यक्ती कुठे गेला तरी तुला सन्मानाने लोक बोलतात, बरोबर आहे? ज्याच्याकडे शील असतं तो शील पालन करतो, त्या व्यक्तीचा सगळ्या ठिकाणी सत्कार होतो, त्याचा सन्मान करतात. आणि चौथं चौथा व्यक्ती कसा असायला पाहिजे, हा एक तिसरा लाभ आहे त्याचा. आणि चौथा लाभ जो सांगितला भगवंतानी, जो शीलवान व्यक्ती असतो तो मृत्यूला शांत चित्तेने प्राप्त केला असतो. तो मरतानी पण शांत गतीने प्राप्त होतो. तो मरतानी हातपाय खोडत नाही, त्याच्या तोंडातून फेस येत नाही, तो मरतानी पण शुद्ध आचाराने मरतो. उदाहरण देत असताना मला सिद्धार्थ इदगतची आठवण होते, कारण त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर आम्हाला खूप दुःख झालं. कारण ह्या विहारामध्ये जर वंदना सुरुवात केली असेल तर सिद्धार्थ इगतनी बौद्धचार्याचं प्रमाणपत्र मिळालं नाही, पण ससाने साहेब ह्या विहाराप्रती मला असं करायचंय, खूप त्यांची प्रेरणा होती. मी असं करणार आहे, तसं करणार आहे, खूप त्यांनी ह्या आठवणी सांगून गेले, त्यांना खूप त्यांच्या आठवणी आहेत. तर मरतानी पण ते बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि आणि संगम शरणम गच्छामि, म्हणजे त्यांना मरतानी पण त्याची जी मृत्यू जो झालाय तो एक आनंदात मृत्यू प्राप्तीला झाले त्यांनी. पाठीमागं काही राहिलं नाही, कारण त्यांनी बुद्ध धम्म संघ जाणला होता. त्यांना माहीत आहे माणसाच्या जीवनामध्ये जन्म झाला तर मृत्यू हो अटळ आहे. म्हणून हे एक उदाहरण घेण्यासारखं आहे. त्याच्यानंतर हा एक लाभ होतो माणसाला. आणि पाचवा लाभ होतो, शीलवान व्यक्ती मूर्तिमुखी होतो तेव्हा त्याला सुगती प्राप्त होते. हा एक पाचवा लाभ आहे भगवंतांनी सांगितलेला. कारण तो धम्माचं आचरण केलेला असतो, समाधानाने मृत्यूला प्राप्त होतो होतो आणि त्याला एक सुगती प्राप्त होते. त्याच्या कुठल्याही आक-, आकांक्षा काही राहत नाहीत, कुठल्या गोष्टीला तो असा चिकटून राहत नाही. नाहीतर मरतानी धनामध्ये लोभ ठरलेला असतो, माणसाला अशक्ती नडलेली असती, नातवंडामध्ये असतो, बायकापोरामध्ये असती, अशी अशक्ती राहत नाही त्याला. तो त्याचा जो मूर्तीला जो प्राप्त होतो तो सुगतीला प्राप्त होतो. हा पण भगवंतानी असे पाच लाभ त्याला असं सांगितलेला आहे. म्हणून याचा हा भाग कदाचित झालेला होता, परंतु परत तुम्हाला या भागाची उजळणी देण्यासाठी थोडक्यात मी तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणून हा निष्कर्ष, हा भाग ह्या गोष्टीतून भगवंतानी हा एक निष्कर्ष सांगला. आणि शियालला हा उपदेश ऐकल्याच्या नंतर शियाल म्हणतो, भगवान धन्य, छान छान असा उपदेश केला तुम्ही. आणि जो शियाल जो असतो तो अत्यंत प्रसन्न होतो, खुश होतो आणि हा उपदेश ऐकल्याच्या नंतर आणि तो म्हणतो, भगवान जो अंधारात आहे त्याला तुम्ही प्रकाशाकडे नेलं, असं भगवंताला तो सांगतो. आणि ज्याला डोळे नाही त्याला डोळे दिले, ज्याला ज्ञान नाही त्याला ज्ञान दिलं. आणि अशा प्रकारे पद्धतीने भगवंताने तुम्हाला विशेष करून सांगितलं, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं समजून तुम्हाला हा उपदेश सांगितलेला आहे. आणि इथेच हा एक भाग संपला आहे. पुढचा कन्याचा भाग येऊ जरा, एक आहे आपल्याला टाइम. आणि आता भगवंताने कन्येसाठी विनय बनवलेला आहे. कन्यासाठी म्हणजे मुलीसाठी. एकदा भगवंत